गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. तुम्हाला आजचा दिवस चांगला जावो, आनंदाचा जावो. मी कपडा आणलाय मैत्रिणींनो. फुलं आज इतके छान फुलं निघालीत देवाला, एवढे मोठे फुलं निघालीत आज. वरी तर एवढे फुलं आहेत ना, माझा हातच पूर्ण आहे. कपडा आणला नवीन देवाखाली आतरायला. खूप दिवस झाला आणून ठेवता, माझ्या लक्षातच नव्हता, काल सापडला. मेरी उम्र लेके जी, मेरी उम्र लेके जी, समजा मेरी. चला मैत्रिणींनो, खूप काम आहेत आज. आज कामाची एवढी मोठी लिस्ट आहे माझ्याकडं. आज स्वयंपाक करायचा आहे मला लवकर. आता किती वाजलेत? नऊ वाजलेत आता. आणि देवपूजा हे असं काम आहे की ती फास्ट करताच येत नाही, त्याला वेळच लागते. जसं स्वयंपाक किती पण उरका मैत्रिणींनो, स्वयंपाकाला वेळच द्यावा लागते तरच स्वयंपाक चांगला होते. जसं देवांना वेळ द्यावा लागते. बघा कपडा किती छान वाटायला, मस्त शायनिंग मारायला. देवांना वस्त्र माझ्यातर्फे आज, देव खुश. चला बाई, ओम नमः शिवाय. लागली हे डोळी माझी तुझ्या रावळी, तुझे नाव घेण्यातून मी माऊली. तुळस जसा उंबरेचा देह होऊ दे, ऐक हाक पंढरी तू माझी माऊली. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने, नैनं छिन्दन्ति शस्त्राणि नैनं दहति पावक, न चैनं क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुत. इति तर्जनीभ्यां नमः. ॐ पार्थाय प्रतिबोधितां भगवतीम् अष्टादशाध्यायिनीं मम त्वा स्वपनुसंददामि भगवद्गीता भवद्वेषिणीम्.
चला मैत्रिणी, देवाला गंध लावते आता. मस्त फुलं वाहूत आणि छान आरती घेऊत आज. सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, करकटावरी ठेवून तुळशी माळ गळा कासे पितांबर, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. देवाची या द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तीचारी साधिल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जे वेद करी, वेदशास्त्र उभारी बाह्य. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडी. देवाची या दारी उभा क्षणभरी, तेने साधिल्या. ओम नमः शिवाय शिवशंभो हर हर महादेव. हे भोळ्या शंकरा, सगळ्यांना आनंदात ठेव, सुखात ठेव, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नात नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव. रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची कुंकेशरा हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंजुती नुपूर चरणी गागरिया. जय देव जय देव. रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंजुती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. आशुतोष शशांक शेखर चंद्रमौळी चिदंबरा, कोटी कोटी प्रणाम शंभो, कोटी नमन दिगंबरा. चला मैत्रिणी, आता आपली बघा देवपूजा किती घवघव दिसायली, फुलांनी किती छान देव्हारा सगळा असा फुलल्यासारखा दिसायला एकदम मस्त. आपल्याला एक सकारात्मक ऊर्जा मिळते मैत्रिणी देवापासून, त्याच्यामुळे देवपूजा करायची. असं छान सुगंध दरवळायला अगरबत्तीचा आणि मस्त सुवास, मस्त छान असं वाटतंय मैत्रिणी, बघत बसावं, लय वेळ बसावं वाटतंय मला देवापाशी. मी बसते पण उठूच नाही वाटतंय, इतकं छान वाटतंय. गो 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 गो. चला मैत्रिणी, मग तुम्हाला माझी देवपूजा कशी वाटली मैत्रिणी, आवडली का कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. म्हणजे तुम्हाला म्हणजे माझी पुढची व्हिडिओ दिसते सबस्क्राईब केल्यावर. मग नक्की नक्की सबस्क्राईब करा. बाय बाय सर्वांना.